नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. ज्या विद्यार्थ्यांना अगदी कट ऑफ आपल्याला सर्वसाधारणपणे नीट युजी दोन हजार चोवीसच्या रिझल्ट नंतर आपल्याला ऑल इंडिया रँक समजला, त्यानंतर एस एम एल समजला. आपण एस एम एल मध्ये कोणत्या कॅटेगरीला किती मार्क्सला लास्ट च्या सेशनमध्ये मिळालं होतं हे पण आपण पाहिलं. वास्तविक पाहता जवळपास सात हजार पाचशे पेक्षा जास्त ऑल इन एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्यांना E W S, S E B C आणि ओपन आणि ओ ओबीसी या कॅटेगरीला विद्यार्थ्यांना काही महाराष्ट्रामध्ये मिळेल असं सध्या तरी वाटत नाही. मग बऱ्याच वेळा यानंतर खाली जे काही कट ऑफ असणार आहे कॉलेजेसच्या संदर्भात आपण माहितीच्या संदर्भात घेत असतो, त्या संदर्भात एक नवीन नोटिफिकेशन आले, त्यासाठी मी तुमच्यासमोर आलोय. आंध्र प्रदेश राज्यामध्ये जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, जे एकूण जवळपास अठरा कॉलेजेस आहेत, या सर्व कॉलेजेसमध्ये तेवीस कॉलेजेस आहेत, या सर्व कॉलेजेसमध्ये आपल्याला कॅटेगरी ए मधून पन्नास टक्के सीट्स भरले जात असतात की जे त्यांच्या राज्यासाठी उपलब्ध आहे. कॅटेगरी बी मध्ये सर्वांसाठी ओपन फॉर ऑलसाठी असतात, त्याला डोमिसाईलचं बंधन नसतं, त्याला आपण open domicile state counselling process असं म्हणतो. आणि या प्रोसेसची प्रक्रिया सुरू पुन्हा झालेली आहे. या प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा अशा विद्यार्थ्यांना जे चारशे पन्नास पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांनी इकडे ट्राय करायला हरकत नाही. मला असं म्हणायचं आहे की या ठिकाणी फीज जी आहे, फॉर्म भरण्याची फीज ही तीस हजार सहाशे वीस एवढी आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी फॉर्म भरण्याची फीज जास्त आहे तिथला कट ऑफ कमी लागतो, हे सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा. अगदी आपल्या व्हिडिओ पाहणाऱ्या विद्यार्थी, पालक आणि त्याचबरोबर आपल्या असणाऱ्या सर्व व्ह्युअर्ससाठी सर्वात महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगाने म्हणतोय की ज्यांनी आजपर्यंत फॉर्म भरलेला असेल किंवा नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्याकडे काउन्सिलिंग सुद्धा सुरू आहे. वास्तविक पाहता जे आपल्याकडे पहिले ऑलरेडी जॉईन आहेत त्यांना सुद्धा आणि जे नवीन जॉईन होणार आहेत अशा विद्यार्थ्यांना आमची काउन्सिलिंगची फीज पाच हजार रुपये एवढी आहे. तर आंध्र प्रदेशमध्ये तीन तीस हजार सहाशे वीस एवढी काउन्सिलिंग तिकडची फीज आहे, तिकडली म्हणजे सरकारची फीज आहे फॉर्म भरण्याची. म्हणजे फॉर्म फी वरून आपल्याला असं लक्षात येते की जिथे फॉर्म फी जास्त आहे तिथे जाणाऱ्यांची संख्या कमी राहील, त्यामुळं कट ऑफ कमी राहील. त्यामुळं या तीस हजाराकडे ना न पाहता आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त फॉर्म भरायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांनी आंध्र प्रदेशमधल्या राज्यामधल्या संपूर्ण लेखाजोखा आपल्याकडे उपलब्ध आहे. आपला आंध्र प्रदेश एमबीबीएस नावानं एक नवीन ग्रुप आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण सगळी इन्फॉर्मेशन देतो. जवळपास इकडे तेरा लाख रुपयाच्या आसपास पर इयर फीज आहे आणि ऑप्शन वगैरे म्हणून एक करण्यासाठी आपल्याला उपलब्ध आहे की ज्या विद्यार्थ्यांना आपल्या चारशे पन्नास पेक्षा जास्त मार्क्स असतील अशा सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायला हरकत नाही. तीस हजार सहाशे वीस रुपये एवढे आपल्या जाणार आहेत, ते जाऊ दे, आता काही पर्याय नाही. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दुपारी दोन वाजेपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे.
नुसते फॉर्म भरूनच चालणार नाही, तर त्याच्यामध्ये बारीक छोटे छोटे गोष्टी आहेत की ज्या आम्ही तुम्हाला शंभर टक्के देऊ. तिथे काही कॉलेजेस चांगले आहेत किंवा वाईट ह्या संदर्भात पण बऱ्याच वेळा म्हणजे उत्तर प्रदेशात दुसरा कट ऑफ असतो, त्याच्या अगदी थोड्याशा वरच्या साईडनं आंध्र प्रदेशचा कट ऑफ असतो, त्यामुळे सगळ्यांनी आंध्र प्रदेशचा फॉर्म भरायला हरकत नाही. तेलंगणा राज्यामधला कट ऑफ हा हायर साईडनं असतो, आंध्र प्रदेशचा लोअर साईडनं शंभर टक्के असतो. आपण सर्वांनी तिकडे ट्राय करा. आपल्याकडे पेड काउन्सिलिंग प्रोग्रामसाठी सुद्धा आम्ही तुम्हाला ह्याच्यामध्ये मदत करू. फॉर्म भरून देण्यापासून चॉईस फिलिंगपर्यंत आणि कॉलेजपर्यंत जाणाऱ्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगू. तीस हजार सहाशे वीस रुपये एवढी इकडे फॉर्म फी आहे. तेरा लाख रुपये पर इयर फीज आहे. बँक गॅरंटी द्यावी लागत नाही. इक्विव्हॅलन्सी सर्टिफिकेट या ठिकाणी लागतं आणि मायग्रेशन सर्टिफिकेट लागतं. हे सर्व आम्ही तुम्हाला काढून देण्याचा प्रयत्न करू. तिथं गेल्यानंतर आपल्याला तिथली पण सुविधा आम्ही देण्याचा प्रयत्न करू. हॉस्टेल आणि मेस वेगळी राहते, बँक गॅरंटीची आवश्यकता लागत नाही. साडेचारशेपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी इकडे ट्राय करायला हरकत नाही. आंध्र प्रदेश म्हणजे तेलंगणा आणि आंध्र प्रदेश दोन भाग झालेले आहेत. त्यातला आंध्र प्रदेश हा विशाखापट्टणमच्या बाजूला विजयवाडा त्याची राजधानी आहे. या ठिकाणी जवळपास तेवीस कॉलेजेस, त्यामध्ये मुस्लिम मायनॉरिटीचे पण कॉलेजेस, खूप काही मुस्लिम मायनॉरिटीच्या कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना इकडे ऍडमिशन मिळण्याची पॉसिबिलिटी असते. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो आम्ही सांगण्याचा टॉपिक केलेला आहे तो जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.